माणुसकीचा महामार्ग, केरेवाडीचे सुपुत्र रमेश पाटील यांच्या कार्याचा झंझावात. सांगली जिल्ह्यातील मिरज पंढरपूर महामार्गावर जिथे वाहनांचा वेग काळजाचा ठोका चुकवतो, तिथेच माणुसकीचा एक देवदूत अहोरात्र पहारा देत असतो. केरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ गावचे सुपुत्र रमेश नामदेव पाटील हे केवळ एक यशस्वी उद्योजक नसून संकटात सापडलेल्यांसाठी जीवनदाता ठरले आहेत. त्यांच्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा आणि निस्वार्थ सेवेचा गौरव आज सर्वत्र होत आहे. यशाचे शिखर आणि सामाजिक बांधिलकीचा संगम. रमेश पाटील यांचा प्रवास हा शून्यातून विश्व निर्माण करणारा आहे. ग्रामीण भागातून येत त्यांनी तंत्रज्ञान क्षेत्रात STD/FAX Nagas फाट्यावर शेतकरी व सर्वसामान्य जनतेचे हित लक्षात घेऊन सुरू केले. पुढे त्यांनी ऐश्वर्या कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून उद्योजकतेचे शिखर गाठले. मात्र यशाच्या शिखरावर असतानाही त्यांचे पाय जमिनीवरच राहिले. मूकबधीर मुलांची शाळा असो वा आषाढी वारीतील वारकऱ्यांची सेवा, त्यांच्या हाताला नेहमीच दातृत्वाचा ओघ असतो. अपघाताच्या वळणावर माणुसकीची साद. केरेवाडी गाव हे मिरज पंढरपूर हायवेवर असल्याने येथे अपघातांचे प्रमाण मोठे आहे. मात्र जेव्हा जेव्हा या महामार्गावर रक्ताचा सडा पडतो, तेव्हा मदतीसाठी धावणारा पहिला हात हा रमेश पाटील यांचा असतो. आतापर्यंत त्यांनी हजारो लोकांचे प्राण वाचवले आहेत. बिचुकले गावची ती थरारक घटना. काही वर्षापूर्वी गोव्याहून पंढरपूरकडे जाणारी टाटा सुमो गाडी टायर फुटल्याने भीषण अपघाताची बळी ठरली. गाडीतील 11 प्रवाशांचे प्राण टांगणीला लागले होते. अशावेळी रमेश पाटील यांनी क्षणाचाही विलंब न लावता सर्वांना मिरज येथील रुग्णालयात दाखल केलं. आज ते 11ही जीव सुरक्षित असून दरवर्षी वारीला जाताना कृतज्ञता म्हणून ते पाटील यांना काजू बदाम देऊन आपली माया व्यक्त करतात. शिवाडे येथील संभाजी तावरेंना जीवदान. कोल्हापूर जिल्ह्यातील शिवडे गावचे संभाजी तावरे यांच्या मोटरसायकलचा भीषण अपघात झाला होता. मृत्यूशी झुंज देणाऱ्या तावरेंना पाटील यांनी वेळेत उपचार मिळवून दिले. आज तावरे सुखरूप आहेत आणि दरवर्षी पंढरपूर वारीला जाताना आपल्या शेतात पिकलेल्या तांदळाची गोणी पाटील यांना देऊन ही ऋणाची शिदोरी जपतात. कर्तृत्वाचा अलंकारिक सुगंध. केवळ व्यवसाय करणे हा त्यांचा उद्देश नसून दुसऱ्यांच्या डोळ्यातील पाणी पुसणे हा त्यांचा धर्म बनला आहे. रमेश पाटील म्हणजे उद्योजकता, समाजसेवा आणि साधेपणाचा एक सुंदर त्रिवेणी संगम आहे. त्यांच्या या अजोड कार्याला केरेवाडीसह संपूर्ण जिल्हा आज मानाचा मुजरा करत आहे. संकटसमयी धावून येणारा तोच खरा माणूस. रमेश पाटील यांनी आपल्या कार्यातून माणुसकीची ही व्याख्या सार्थ ठरवली आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.